किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी दुश्मनासोबत लढत राहतो त्याचं नाव तानाजी. अरे वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि एवढ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली होती. भगवत भाऊ, एका गावाला मी कीर्तनाला गेलो दाजी, आणि कीर्तन झाल्याच्या नंतर एक माणूस माझ्या जवळ आला आणि त्या माणसानं मला विचारलं, महाराज तुम्ही प्रत्येक कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव का घेतात? तुमचे छत्रपती शिवाजी महाराज का देव होते का? त्याला सांगितलं मी, अरे अरे आमचे छत्रपती शिवाजी महाराज देव नव्हते, आमचे छत्रपती शिवाजी महाराज देव नव्हते, पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजामुळे मंदिरातला देव आज आहे. मंदिरातला देव जर कोणामुळे असेल तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजामुळे आहे. विठाला विठाला. मंदिरातला देव जर कोणामुळे असेल तर तो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजामुळे आहे. म्हणून 33 कोटी देवाची अब्जावधी मंदिर आहेत. अरे 33 कोटी देवाची अब्जावधी मंदिर आहेत, पण एकही मंदिर नसताना अब्जावधी लोकांच्या हृदयावर जे राज्य करतात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं जातंय. त्याला काय म्हटलं जातंय? छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं जातंय. आमचे छत्रपती शिवाजी महाराज जर आज जन्माला आले नसते तर आज आपला सप्ताह सुद्धा झाला नसता. कीर्तन भजन करण्यासाठी चोपदार आपल्याला कोणाची तरी परवानगी घ्यावी लागली असती. हुजूर हम थोडासा नामसंकीर्तन करना चाहते, आपकी परवानगी हो तो कर ले. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजाचे तुमच्या आमच्यावर किती उपकार आहे. म्हणून तर म्हटलं जातं, वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया, शुक्रगुजार लेंगे उस वैद्य जी के जिसने दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया. म्हणून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी यसाजी कान्होजी एक एक मावळा घेतला होता. कोणाच्या पाठीवरून हात फिरवला होता तो कोणाच्या डोक्यावरून हात फिरवला होता. तानाजी, कोणाच्या पारतंत्र्याखाली जीवन जगणं आम्हाला आवडत नाही. तसा रांगड्या भाषेत नेताजी कडाडला राज ठरलं राज, तिकडून मुरारबाजी कडाडला राज, प्राण गेला तरी चालेल राज, पण गड जिंकायचा. 100 200 300 400 पोरं तयार झाली होती. पोरांना भगवान शंकराचं मंदिर दाखवलं होतं. पोरांनी हातातला गुलाल, हातातला भंडारा भगवान शंकराच्या पिंडीवर वाहिला आणि एकच जय जयकार झाला, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. अरे सह्याद्रीच्या कड्या कपारीत आमच्या राजांच्या आवाजाचा नाद घुमू लागला. आमच्या राजाकडे एकही गड नव्हता. आता गडाची संख्या झाली 10, मावळ्यांची तुकडी हजारावर गेली. 10,000चं घोडदळ, 12,000चं पायदळ, 200 उंट, 200 हत्ती, फार मोठा लवाजमा तयार झाला. आणि आमच्या राजांच्या विरोधात पहिलं संकट आलं मायबाप. त्या पहिल्या संकटाचं नाव होतं अफजल खान.
आमच्या राजाने अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. शाहिस्ते खान आला, शाहिस्ते खानाची बोटं कापली. आमच्या राज्यावरती अतिक्रमण व्हायची, ती अतिक्रमण आमच्या मावळ्यांनी परतून लावायची. आमच्या राजांचा धाक बसला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. सह्याद्रीच्या कड्या कपारीत आमच्या राजांच्या आवाजाचा नाद घुमू लागला. ठरलं, राज्य उभं राहिलं. महाराष्ट्राची जनता सुखानं नांदू लागली, मोकळा श्वास सोडू लागली. आणि आमच्या राजांच्या विरोधात तिसरं संकट आलं. त्या तिसऱ्या संकटाचं नाव होतं सिद्धी जोहार. अरे 40,000ची पटानी फौज घेऊन सिद्धी आला होता. कर्नोलचा सिंह म्हणायचे त्याला, आणि राज्यावरती अतिक्रमण करून आला होता. पन्हाळा नावाचा गड आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि त्या गडावरती राजे मुक्कामी होते. ज्या गडावरती राजे मुक्कामी होते त्या गडावरती राजांसोबत फक्त 1300 मावळे होते. एका बाजूला बघितलं तर 1300 मावळे होते आणि एका बाजूला बघितलं तर 40,000ची पटानी फौज होती. सुटणं अशक्य आहे महाराज. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 10 दिवस नाही, 20 दिवस नाही, 50 दिवस नाही, 100 दिवस नाही, 3.5 महिने निघून गेले. राजे एका जाग्यावर आहेत. नेताजी पालकरनं आक्रमण केली पण त्यांचा फायदा झाला नाही. राष्ट्रमाता जिजामाता मासाहेबांना आक्रमण केली पण त्यांचा सुद्धा फायदा झाला नाही. कारण संकट जेवढं बुलंद आणि आसमानी होतं की एका बाजूला 40,000ची पटानी फौज होती आणि एका बाजूला फक्त 1300 मावळे होते. सुटणं अशक्य आहे मायबाप. आता जो तो हाच बोलू लागला, अरे पुन्हा एकदा हा महाराष्ट्र अंधारात जाणार, कुणाच्या तरी छायाछत्रखाली पुन्हा आम्हाला जगावं लागणार, आमचा राजा सापडणार, आमचा राजा कैद होणार. 3.5 महिने निघून गेले आणि 3.5 महिन्याच्या नंतर पावसाळा ऋतू सुरू झाला. पावसाळ्यात धो धो पाऊस पडत होता. एक दिवस आमच्या राजाने 1300 पोरं गडावर उभे केले आणि त्या 1300 पोरांना राजे बोलू लागले, पोरांनो उद्या गड सोडायचंय म्हणतो, पोरांनो उद्या गड सोडायचा म्हणतो राज, गड सोडता येणार नाही. 40,000ची पटानी फौज आहे राज, डोळ्यात तेल घालून पहारा द्यायली राज, गड सोडता येणार नाही. राजानं सांगितलं उद्या गड सोडायचा. कसा सोडायचा आहे? राजानं सांगितलं गडावरून 2 पालख्या काढायच्या. एक पालखी सिद्धी जोहारच्या शामियान्यात शरणांगतीला म्हणून पाठवायची आणि दुसरी पालखी पुसाटीच्या बुरुजाकडून मोठ्या पावसानं घळ पडली त्या घडेकडून विशालगडाकडे मार्गस्थ करायची. ऐका ऐका आमच्या महाराष्ट्राचा इतिहास. अरे आमच्या महाराष्ट्राचा इतिहास ऐकण्या इतकी सुद्धा सोपी गोष्ट नाही. कदाचित एखाद्या पालखीमध्ये बसून आमचे छत्रपती शिवाजी महाराज विशालगडाकडे मार्गस्थ होतील, पण दुसऱ्या पालखीमध्ये बसून प्रति शिवाजी राजा म्हणून कोणाला बसवायचं, कोणाला आणायचं? 1300 पोरं समोर होते आणि त्या 1300 पोरामधल्या एका पोराला राजानं हाक मारली. त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद. त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद. त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद. एक नावी समाजाचं पोरग होतं आणि त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद.
शिवा काशीद आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखीच दिसायचे. त्याची अंगलाटी राजासारखीच होती, राजांसारखीच वेशभूषा घालायचा, राजांसारखीच दाढी राखायचा. राजे जर गडावर नसतील तर बाकीचे मावळे त्यालाच मुजरा करायचे. या राजा खुश व्हायचा, खुश व्हायचा. आज राजांनी त्याला जवळ बोलून घेतलं होतं आणि या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदाला बोलत होता, शिवा गड सोडायचा म्हणतो रे. राजा अडलय कुठं? शिवा गड सोडायचा म्हणतो, राजा अडलय कुठं? कळत नव्हतं माझ्या राजाला, कसं सांगू या लेकराला. अरे तू माझ्यासारखा दिसतोस ना, म्हणून प्रति शिवाजी राजा म्हणून तुला या पालखीत बसवायचंय, प्रति शिवाजी राजा म्हणून तुला या पालखीत बसवायचंय. आणि अचानक आमच्या शिवा काशीदाच्या लक्षात आलं, राजे मला तर म्हणत नाहीत ना, राजे मलाच म्हणतायत काय की. आणि त्या शिवा काशीदानं छत्रपती शिवाजी महाराजाच्या पायावर साष्टांग दंडवत घातलं. राजे अहो एवढं छत्रपती बनण्याचं भाग्य माझ्या पदरात घालता का? द्या मला तुमची तलवार, द्या मला तुमचे कापड, राजा द्या मला तुमचा शेला, राजा द्या मला तुमची पालखी, मी होईन किंवा राजा. आणि एक नावी समाजाचं पोरग होतं, त्या नावी समाजाच्या पोराचं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजावर किती प्रेम होतं. नावी समाजाचं पोरग होतं. प्रतापगडाच्या पायथ्याला नेमापूर नावाचं गाव आहे आणि त्या नेमापूरचा रहिवासी होता तो शिवा काशीद. राजा द्या मला तुमचा कापड, मी होईल किंवा राजा. आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हातानं त्या शिवा काशीदाची दाढी सुंदर केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हातानं त्याला कापड घातली. अरे हुबेहूब राजांसारखाच बनवला. शिवा काशीद सरपंच राजासारखा दिसत होता, राजांसारखी त्याची अंगलाटी होती, राजांसारखीच वेशभूषा होती, राजांसारखीच दाढी होती. आणि या महाराष्ट्राचा राजा, या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदाला पालखीत बसवत होता. ज्यावेळेस या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदाला पालखीत बसवत होता, त्यावेळेस गडावरचा प्रत्येक मावळा रडत होता. कारण जो शामियान्यात जाणार आहे तो शिवा काशीद कदाचित तुम्हाला मला पुन्हा दिसणार नाही. गडावरचा प्रत्येक मावळा रडत होता. अरे या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदासाठी ढसाढसा रडत होता. पण पालखीत बसलेला शिवा माता हसत हसत पालखीत बसला होता. आज माझं भाग्य आहे, मी राजा आहे, आज माझं भाग्य आहे, मी राजा आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी पुसाटीच्या बुरुजाकडून विशालगडाकडे मार्गस्थ झाली आणि दुसऱ्या बाजूला शिवा काशीदाची पालखी निघाली. मनामध्ये किल्लारी चालली होती, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. आणि दुसऱ्या बाजूला सिद्धी जोहारच्या शामियान्यामध्ये सिद्धी खुश झाला होता. अरे जे औरंगजेबला जमलं नाही, जे शाहिस्ते खानाला जमलं नाही, जे महाराष्ट्रात कुणाला कुणाला जमलं नाही, ते मी करून दाखवलंय. या महाराष्ट्राचा राजा आज मला शरण येणार. मध्य धुंदावस्थेमध्ये तयार झाला होता. आणि आता मात्र एक हशम पळत आला आणि त्यानं बातमी सांगितली, हुजूर दगा कुणीतरी पळतय, कुणीतरी पळतय. अहो एखाद्या नागाच्या मस्तकावर जसा दगड पडावा आणि त्या नागानं जसा फणा उगारावा, ही गत त्या सिद्धी जोहानची झाली. चौताळला सिद्धी, निघा लाल बुंद झाला, निघाला निघाला राजाच्या शोधात निघाला, घोडदळ घेतलं पायदळ घेतलं, निघाला निघाला राजाच्या शोधात निघाला. आणि राजाची पालखी म्हणून शिवा काशीद पालखी मिळाली. अहो शिवा काशीद आमच्या राजांसारखेच दिसत होते. शिवा काशीदाला शाम्यानात घेऊन आले, मानपान झाला आणि टोचून बोलायला लागला सिद्धी, क्या राजे भागने का इरादा था क्या? अरे आप तो महाराष्ट्र के राजे हो, फिर भी आप भाग रहे हो. पण एका शब्दानं सुद्धा आमचा शिवा काशीद बोलणं गेला. कदाचित मी बोललो आणि माझ्या भाषेनं जर कळलं मी राजा नाही तर माझा राजा संकटात सापडेन. अरे लाख मेले तरी चालते, पण लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. एका शब्दानं सुद्धा आमचा शिवा काशीद बोलणं गेला. अर्धा तास झाला, एक तास झालं, 2 तास झालं, राजे बोलत का नाहीत, राजे बोलत का नाहीत. म्हणून ओळखीची 2-5 माणसं आणली आणि त्याच्यातल्या 3 माणसांना सांगितलं, अरे राजेच नाहीत, अरे राजेच नाहीत. म्यानातील तलवार बाहेर निघाली आणि म्यानातील तलवार बाहेर निघालेली शिवा काशीदाचा मानेला लागली आणि मानेला लागलेली तलवार शिवा काशीदाला विचारत होती, बताओ, अरे बताओ कोण हो तुम. अरे अंगावरती अशी जागा राहिली नव्हती की जिथं वार वार झाला नव्हता. सांगत होता शिवा, मी शिवाच आहे, मी शिवाच आहे, मी शिवाच आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडला होता शिवा काशीद, पण सांगत होता मी शिवाच आहे, मी शिवाच आहे, मी शिवाच आहे. शेवटचा वार झाला आणि अंतिम श्वासाला ज्यावेळेस पडला त्यावेळेस तोंडातून फक्त एक शब्द सांगितला, मी शिवा आहे पण मी नावी शिवा आहे. अरे गेला माझा राजा तुमच्या हातावर तुरी देऊन. वाक्य ऐकलं, वार झाला आणि शेवटच्या श्वासाला पडला. त्यावेळेस या महाराष्ट्राच्या मातीला मुजरा करू लागला, राजा माझा शेवटचा मुजरा घ्या, राजा राजा शेवटचा मुजरा घ्या. अहो राजा 2 तास का होईना पण तुम्ही तुमचे कापड घालण्याचं भाग्य मला दिलं. अहो राजा 2 तास का होईना पण तुमची तलवार सांभाळण्याचं भाग्य मला मिळालं. अहो राजा 2 तास का होईना पण तुमचा फेटा बांधण्याचं भाग्य मला मिळालं. अहो राजा 2 तास का होईना पण तुमच्या पालखीत बसायला मला मिळालं. राजा राजा 2 तास का होईना पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगाय मला मिळालं. राजा राजा माझ्या जन्माचं काय झालं, सार्थक झालं. असा दुसरा जरी जन्म मला मिळाला राजा तर त्या दुसऱ्या जन्मामध्ये मी त्या देवाला एकच मागणं मागेन, देवा त्या दुसऱ्या जन्मामध्ये सुद्धा मला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवा काशीद म्हणून जन्माला घाल. दुसऱ्या जन्मामध्ये सुद्धा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवा काशीद म्हणून जन्माला घाल. वाऱ्यासारखी बातमी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या कानावर गेली. वेळच नव्हता, वेळच नव्हता आमच्या राजाकडे थांबायला, शोक करायला, दुःख करायला. पण या महाराष्ट्राच्या लाडक्या राजानं शिवा काशीदासाठी पालखी थांबवली आणि या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदासाठी ढसा ढसा रडू लागला. बांधल्या पेंडीचा फुटला स्याळा अन ओघ बारा वाटा रडताती. अरे या महाराष्ट्राचा लाडका राजा शिवा काशीदासाठी का रडू लागला? एक नावी समाजाचं पोरग होतं, पण त्या नावी समाजाच्या पोरानं या मराठी मुलकासाठी आपलं बलिदान दिलं होतं. अरे एक नावी समाजाचं पोरग होतं, पण त्या नावी समाजानं या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपलं बलिदान दिलं होतं. एक नावी समाजाचं पोरग होतं, पण त्या नावी समाजाच्या पोरानं या हिंदवी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं होतं.
कदाचित मला असं वाटतंय भागवत भाऊ की जन्म आली याचे आणि आजी फळ झाले साचे. आमच्या शिवा काशिदाच्या जन्माचं काय झालं? सार्थक झालं. विठ्ठल.